संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छतेची मोहीम राबवली जाते. अ, घरा घरापासून तर ग्रामपंचायतीपर्यंत आणि ग्रामपंचायतपासून तर दिल्लीपर्यंत अ, कितीतरी शासन योजना राबवत असते स्वच्छतेच्या या मोहीमवर आणि त्याच मोहीमवर कितीतरी पैसा निधीमार्फत खर्च केले. अ, खरंच त्या योजना पार पडतात का, हे मात्र मो हा मात्र मोठा प्रश्न उभा होतो आहे, त्या उद्भवत आहोत. त्याच प्र पार्श्वभूमीवर आज गो गोंदिया जिल्ह्यातील Amgaon तहसील हे एक तहसील आहे आणि तानिया बापू या नावाने ओळखली जाते. मात्र तहसीलच्या ठिकाणी आज आलेलो आहोत. आपण बघू शकता अ, कशा पद्धतीचे मार्केट आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं मार्केट अ, लागत असतो. अ, मार्केटमध्ये कितीतरी खेड्यातून लोक हजारोच्या संख्येनं रोजच्या अ, सब्जी अ, भाजी असते त्याच्यासाठी ते येत असतात आणि नेमकं आज कुठेतरी पावसाळ्याचे दिवस अ, पाहायला दिसत आहे. Amgaon तहसील हे मोठी तहसील आहे आणि इथं बघू शकता कशा प्रमाणातले रोड आहेत. अनेक समस्या आहेत, मात्र अ, समस्येसाठी त्याच नेमकं मग जो परिसर आहे कशा पद्धतीच्या अ, गंदगिरी आहे आणि गंदगिरी अ, कशा पद्धतीची आहे आणि हे गंदगिरी कोण साफ करणार आणि या गंदगिरीमुळे जर आरोग्याचा धोका अ, जर आढळून येते तर याचे जिम्मेदार कोण, हा मात्र मोठा प्रश्न निर्माण होत आहे. आणि अ, खेड्यातून अ, खेड्यातील वर्गातील लोक इथं मार्केटला येत असतात, रोजची देवाणघेवाण सुरू असते. मात्र मोठ्या पद्धतीमध्ये इथं कुठेतरी अ, जो गंदगीचा कहर आहे हा पाहायला मिळत आहे. यावर येथील अ, जे कृषी उत्पन्न बाजार समिती येथील अ, सचिव आहेत त्यांच्याशी सुद्धा थेट आपण बातचीत करून अ, करणार आहोत की ते यावर अ, गन जो घाण कचरा पसरलेला आहे यावर त्यांचं काय मत मत आहे ते.
मी कृषी उत्पन्न गजानन यशवंतराव चुटे, कृषी उत्पन्न बाजार समिती प्रभारी सचिव. बाजार समितीच्या आवार आवार जे आहे ते नगर परिषद क्षेत्राअंतर्गत येत आहे. आधी ग्रामपंचायत क्षेत्राअंतर्गत येत होता, आता नगर परिषद क्षेत्राअंतर्गत येत आहे. बाजार समिती जर नगर परिषदेला टॅक्स देते तर नगर परिषदेच्या काम आहे ते की हा केर कचरा जे आहे ते उचलायचा, नाल्या साफ करायच्या आणि रोड रस्ते तयार करायचे. तर बाजार समिती नुसतं त्यांना टॅक्सच देईल का? टॅक्स देऊनही जर काम होत नसतील तर मग टॅक्स कशाला द्यायचे आपण? बाजार समिती मागच्या दोन हजार तेवीसला जुना वगैरे टॅक्स म्हणून साडे चौदा लाख रुपये टॅक्स दिला आहे आम्ही. त्यानंतर दुकानगाड्याचे पण टॅक्स जात आहे आणि एवढा होऊनही आम्ही ह्या वर्षी दरवर्षी आणि ह्या वर्षीसुद्धा स्वीपरमार्फत आम्ही नाल्या साफ करून त्याचा कचरा बाहेर फेकवतो. पण नगर परिषदची आपली जबाबदारी समजतच नाही आहे ती. तर नगर परिषदेचं काम आहे ते की आमच्या यार्डातील ही कचरा जसा गावातील कचरा उचलून फेकतात ते कचरा गाडी फिरते, तसा आमच्या यार्डातला कचरा फेकायला पाहिजे त्यांनी. तर नुसता टॅक्सीच घ्यायला आहे का नगर परिषद? केले होते, पर्सनल जाऊन भेटले होते, मागच्या वर्षी बी भेटले होते.
कचरा आणि रोड रस्त्यासंबंधी आमचे सभा चेअरमॅन साहेब गेले होते, व्हाईस चेअरमॅन साहेब गेले होते, राजेश भक्तवरती आणि के- केशवभाऊ चेअरमॅन आहे आणि दोन असे दोन चार डायरेक्टर आणि मी स्वतः गेलो होतो. त्यांना सांगितलं का रोड रस्त्यासंबंधी काहीतरी उपाययोजना करा म्हणून. त्यांनी फक्त दोन ट्रिप मुरुम टाकलेला होता. त्यानंतर सर्व आणि कचऱ्यासंबंधीही बोलला होता आम्ही त्यांना का बाबा नगर परिषदेची जशी गाडी फिरते, ट्रॅक्टर फिरत आहे, तर आमच्याही यार्डातला कचरा फेकून द्या म्हणून. हो करतो, हेच त्यांचे उत्तर राहतात. ऑफिसच्या कार्यालयामध्ये, आमच्या कार्यालयामध्ये एक महिलांसाठी वेगळी बाथरूम बनवलेली आहे आणि संडास पण बनवलेली आहे आणि पुरुषांसाठी वेगळी आहे. आजूबाजूचे सर्व पुरुष येतात, आता ते लांब होतं आहे का का होत आहे त्यांना ते समोरचे येत नाही इथं, त्यासाठी आम्ही तयार केलेलं आहे. म्हणून खाली पण एक आहे, खाली पण एक आहे, तिथं पण नाही जात, कुठेच उघड्यावर बसतात ते.
बघितला आपण कशा पद्धतीनं कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. थेट आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या थेट समोर आहोत आणि यावर जे अ, येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथील सचिव आहेत आणि त्या सचिवाने काय सांगितले आहे थेट आपल्याला अ, बघितच आहात की त्यांचं असं सुद्धा मत आहे की जो आम्ही नगर परिषदला टॅक्स देतो त्या टॅक्सच्या माध्यमातून नगर परिषदना या स्वच्छतेकडे लक्ष द्यावा हे त्यांना सांगितले आहे. मात्र नगर परिषद यावर लक्ष घालते काय हे सुद्धा पाहण्याला अ, जे गंदगिरी आहे आणि त्या गंदगिरीमुळे जो आरोग्याला धोका निर्माण आहे याचा जिम्मेदार कोण हा मात्र नागरिकांपुढे मोठा प्रश्न निर्माण होत आहे. यानंतर बातमी प्रसारित झाल्यानंतर या अ, बातमीची दखल घेणार का हे सुद्धा पाहण्यालायक असेल. Saroj Kawade, NewsPrabhat media, Gondia.